खूप छान भूषणजी, तुमचा अनुभव खरंच खूप छान प्रेरित करणार आहे. आतापर्यंत जी आता सगळे सादरीकरण झाले ना, यांची लिस्ट मला कालपर्यंत मिळालेली होती आणि याच्यानंतर जे काही कंटेस्टंट आहेत त्यांची लिस्ट मला खूप वेळेवर मिळाली, त्यामुळे त्यांच्यासाठी मी गोधडीतलं खूप काही लिहू शकली नाही. तर मी आता प्रत्येकाला गोधडीच्या चार चार ओळी वाचून म्हणून दाखवेल आणि त्यांना आता मी बोलवणार आहे. आता आता नंबर आहे नेहा भदे यांचा. त्यांच्यासाठी मी शिदोरीच्या चार ओळी वाचते. शिदोरी शिदोरी तुझी वेगळीच माया, शिदोरी शिदोरी तुझी वेगळीच माया, तुझ्या शब्दातच गवसे वात्सल्याची छाया. शिदोरी शिदोरी तुझी वेगळी अनुभूती, शिदोरी शिदोरी तुझी वेगळी अनुभूती, जणू गोधडीचं तू प्रेमाचा धागा अवतीभोवती, प्रेमाचा धागा अवतीभोवती.
मी नेहा भदे अधूनमधून लिहिते आणि करंट अफेअर्स जे चाललेले असतात पॉलिटिक्समध्ये किंवा इंटरनॅशनल, आता आपण सारखेच पेपर वगैरे वाचतच असतो, टी व्हीवर बघतो, तर ह्या सगळ्या गोष्टींवरती माझं मन लगेच काहीतरी सरकॅस्टिकली काहीतरी पिकअप करतं. नाही नाही, माझा खूप पाय दुखतोय त्यामुळे मी मी आले चालत तिथून. हां, तर असू दे, तर मी आता सुरुवातच करते. तर मी वेगळाच टॉपिक निघा निवडला आहे, म्हणजे सध्या तो अगदी कालचाच आहे आणि हे मी कालच लिहिलं आहे. चिमणराव गुंड्याभाऊ आणि ट्रम्पांचे टेरिफ. आमच्या ह्यांचा आवाज ऐकू येतोय का कुठे? लांबूनच ओरडत यायचं झालं की समजावं मित्रांच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये काहीतरी भानगड झालेली आहे. आमचे हे कोण? अहो आमचे हे म्हणजे चिमणराव आणि मी त्यांची बायको काऊ, हे ओघांनी आलंच. मला मुळी त्यांचं ऐकायला वेळ नाही आहे. आमच्या बायकांच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये काकणभर जास्तच खळबळ माजलेली आहे, तरीही आमचे हे तारस्वरात ओरडलेच, काऊ अगं काऊ ऐकलंस का, ट्रम्पांनी म्हणे भारतावर सव्वीस की सत्तावीस टक्के टेरिफ लावलंय. पाहिलं आता, म्हणजे आत्ता ह्यांच्या ग्रुपला कळतंय, ह्याची कुणकुण सर्वात आधी आमच्याच ग्रुपला होती. आम्ही दात घासता घासताच टेरिफवर बोलायला सुरुवात केली. एका हातात राखुंडी आणि दुसऱ्या हातात मोबाईल.
अमेरिका आता रिसेशनमध्ये गेली म्हणायला हरकत नाही, म्हणूनच हे टेरिफ की काय ते वाढवत आहेत. एकीने म्हणायचीच खोटी, विषयाला तोंडच फुटलं. कान टवकारले, डोळे विस्फारले, मेंदू सजग झाले, मनात प्रतिक्रिया उमटल्या, मौलिक विचार मांडायला हात सरसावले. हे असं होणार हे चाणाक्ष ग्रुप भगिनींच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. अंगठे, फुले, हसरे चेहरे, गरजेनुसार लाल गुलाबी बदाम वापरायचा सराव ह्या अशा वेळी उपयोगात नाही आणायचा तर मग कधी? नाहीतर ह्या अंगुली तर्जनीचा उपयोगच काय? कुणीही विचारांची घुसमट मुस्कटदाबी होऊ देणार नव्हतं. भावनांचा निचरा व्हायला सुरुवात झाली. तू असं म्हणतेसच कशी? तुझ्याकडे पुरावाच काय? हां, डव किती खाली गेलाय कळलं ना तुला? बघितलंस की नाही? मी म्हणते व्हाईट हाऊसमध्ये जाऊन एवढ्या मिठ्या मारल्या त्याचा काही उपयोग? त्याच्या सोनेरी केसात हात फिरवून मुका घ्यायला हवा होता की काय त्याचा? जेटलॅग पाहिला नाही, जेटलीड पाहिला नाही, उतरलं की आपलं व्हाईट हाऊसमध्ये शिरलं. अहो बिझनेसमन आहे तो शेवटी, सरते शेवटी तो आपला स्वार्थच पाहिल. एवढे हसून खेळून राहिले, एकमेकांना एवढे हायफाय दिले, ते काय उगीच? काहीच नाही. ह्याला का मैत्री म्हणायची? आपली बरी, आपल्या ग्रुपवर आपण किती छान आहोत मैत्रिणी. हां, स्टॉक मार्केट नाकावरच आपटलंय आता. लॉजिक तरी आहे का काही ह्याच्यात? जसच्याच तसं टेरिफ म्हणे. कशाला तरी कशाने तरी भागलंय आणि कशाला तरी कशाने तरी गुंडलंय. हो, तरी गोल्ड व्हिसा घेणाऱ्यांची गर्दी आहे म्हणे, भराभर जात आहेत. हजाराच्या वरती पहिल्याच दिवशी गेले. हो का? त्या ग्रीन कार्डातही गोंधळ केलाय म्हणे खूप. आपल्यासारखा नाही हा. आपण कसं उठ सूट नेपाळ्याला आधार कार्ड देऊन मोकळे झालो. माझ्याकडे तर बाई सर्व कामांना नेपाळी. ड्रायव्हर म्हणू नकोस, सिक्युरिटी म्हणू नकोस, स्वयंपाकीण म्हणू नकोस. हां, पुरे तुझं कौतुक पुरे, माहिती आहे. बायकांची बोटं मोबाईलवर भराभर चालत होती.
वहिनी, अहो वहिनी, अहो चॅटिंग कसलं करतात बसलात? हा हा गुंड्या भाऊंचा आवाज. अगो बाई माझे गुंड्या भाऊ माझघरात गेले तरी कधी? माझ्या अंगावरून असे चालत गेले आणि मला पत्ता पण नाही. एवढी कशी मी या मोबाईलच्या चॅटिंगमध्ये घुसले? जाऊन बघते तर काय, सासूबाई, हे मोरू मैना आमची ही दोन मुलं आणि गुंड्या भाऊ सगळ्यांची मीटिंग भरलेली. मोरूनी बनवलेलं मीम आणि मैनीची जिबली फॅमिली ग्रुपवर आलं सुद्धा. आमची मुलं ह्याच्यात एकदम हुशार. असे छप्पन ट्रम्प पाहिलेत म्हणावं. टेरिफ वाढवतोय. तुमच्याकडे एक ट्रम्प असेल, आमच्याकडे असले छप्पन्न आहेत. गुंड्या भाऊंनी गर्जना केली. ह्या ब्रह्मचार्याचा सोट्याचा हिसका माहीत नाही त्या ट्रम्प्याला. हे बघ गुंड्या, तू जरा सबुरीने घे हा, उगीच वाकड्यात शिरू नकोस. इति आमचे हे पापभीरू चिमणराव. मी मी शिरतोय वाकड्यात? चिमण चिमण तुझं चुकतं ते हेच. मावशी बघ चिमण कसा भित्री भागोबाई आहे तो. मला वाटलंच गुंड्या आला की सर्व काही ठीक करेल, ते टेरिफ सुद्धा. गुंड्या अन्याय सह करणार सहन करणाऱ्यातलं नाही हो. पूर्वी त्या अंकलेश्वरिया पारशाने क्रिकेटात आऊट दिलन म्हणून केवढा रागावला होता तो. अन्यायाला विरोध म्हणून आमरण उपोषण सुद्धा केलं आहे त्याने. सासूबाईंचं गुंड्या भाऊंवरचं प्रेम जगजाहीरच आहे. त्या तसल्या उपोषणात सुद्धा गुंड्या भाऊ भुकेला हळवा म्हणून खास साजूक तुपातले पौष्टिक लाडू लपवून छपवून पोचवून येत होत्या त्या. वहिनी चहा टाक गो अंमळ, तुझ्या हातचा चहा प्यायल्याशिवाय माझं डोकं काही उतरायचं नाही आता. गुंड्या भाऊंची फरमाईश आली. टाकते हा भाऊजी. सासूबाई गुंड्या भाऊंची समजूत घालायला लागल्या. हे बघ गुंड्या, लगेच हमरी तुमरीवर येऊ नकोस, नाहीतर व्हाईट हाऊसमध्ये पोचशील आणि सुरू करून टाकशील तुझं. आठवतंय ना झेलसिंकीला कसा धुवून पिळून दांडीवर वाळत टाकला त्यांनी?
आधी त्या ट्रम्प्याला कृष्ण सुदाम्याची गोष्ट सांग. त्याची बिचाऱ्याची तरी काय चूक? ही गोष्ट त्याला कोणीतरी सांगायला तर हवी ना. चहा टाकायच्या आधी मी आमच्या ग्रुपवरच नजर टाकली. एव्हाना मैत्रिणी मुद्द्यांवरून गुद्द्यावर आल्या होत्या. तांबडे निळे चेहरे, वळलेल्या मुठी, सर्व काही ग्रुपवर यायला लागलं होतं. आमच्या इथे हे म्हणजे मग ह्यांच्या ग्रुपवर काय? मुस्काट फोडीन तुझं, हे नक्कीच सुरू झालं असणार. कंट्रोल काऊ कंट्रोल. गुंड्या भाऊ सोटा घेऊन अमेरिकेला निघणार असल्याची बातमी एवढ्यात ग्रुपवर तू टाकू नकोस. मी स्वतःला समजावलं, भावनेला आवर घातला. चिमणरावांचीच बायको मी, त्यांच्यासारखीच शांतताप्रिय. चहा करायला स्वयंपाकघराच्या दिशेने वळण्याआधी एक शेवटचा मेसेज टाकला, मैत्रिणींनो, रेस्ट इन पीस.